शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांची चोरी करून अवैध कत्तल व मांस विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून दोन फोर व्हीलर, चार मोटरसायकलसह अठ्ठेचाळीस जनावरांसह पंचवीस क्विंटल मांस जप्त करून एका आरोपीस अटक करण्यात आली असून या घटनेत नऊ जण फरार झाले आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार वीस सप्टेंबर रोजी Kannad शहर पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की Kannad शहर पोलीस ठाणे हद्दीतील जिओ पेट्रोल पंपाजवळील पत्र्याच्या शेडमध्ये चोरलेली जनावरे अवैधरित्या कत्तल करून मांस विक्री केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा Kannad शहर व वडोदा बाजार पोलीस ठाण्याचे संयुक्त पथकाने रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्या ठिकाणी छापा टाकला. छाप्यात एक अवैध स्लॉटर हाऊस आढळून आले, जिथे नुकतीच कापलेली दहा गोवंश जनावरे तसेच शेजारच्या शेडमध्ये बांधून ठेवलेली अठ्ठेचाळीस जिवंत जनावरे अशी एकूण अठ्ठावन्न जनावरांचा साठा पोलिसांना सापडला. या कारवाईत एक बोलेरो पिकअप, एक एर्टिगा कार, चार मोटरसायकली, जनावर कत्तलीसाठी वापरली जाणारे साहित्य तसेच रोख रक्कम असा मिळून अंदाजे पन्नास लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांकडून हस्तगत करण्यात आला आहे. सदर कारवाईत पोलिसांनी सय्यद अल्ताफ सय्यद फकीर, राहणार इंदिरानगर, Kannad यास घटनास्थळाहून ताब्यात घेतले आहे. चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना व बुलढाणा जिल्ह्यात रात्रीच्या वेळी जनावरे चोरी करून आणून त्यांची अवैध कत्तल केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान त्याने चालू वर्षभरात किमान दहा ते पंधरा जनावरांची चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली असून वडोदा बाजार, बदनापूर, जाफराबाद येथील गुन्हे उघडकीस आले आहे. या प्रकरणात एक आरोपी ताब्यात असून उर्वरित नऊ आरोपींचा शोध सुरू आहे. सदर जिवंत जनावरे व मिळालेल्या मांसाचा पंचनामा करून त्याची कायदेशीर विल्हेवाट Kannad शहर पोलीस ठाण्याकडून चालू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, I P S अधिकारी अपराजित अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मिसळे, पोलीस निरीक्षक रंगराव सानप, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, पोलीस उपनिरीक्षक जारवाल तसेच अंमलदार विजय चौधरी, संजय आटोळे, दिनेश खेडकर, सोमनाथ गवळे, समाधान दुबिले यांच्या पथकाने केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक चांद मेंढके हे करीत आहेत.